मराठी तरुणांमध्ये आणखीन एक वाढता प्रकार मी असं बघतोय. अरे, मी चहाचा बिझनेस छान करतो, ह्याला जर का जमतो तर मला पण जमेल ना, मी का नाही करू शकत? मी तर ह्याच्यापेक्षा जास्त दोन बुक शिकलोय.
<laughs>
असं होत नाही, कारण तो बिझनेसची आयडिया ही ज्याची त्याची असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या बिझनेसमध्ये पैसे जास्त आहेत म्हणून तो करताय. तुम्हाला ते मुळात एक तर तुमची ती कौशल्य असलं पाहिजे, तुम्हाला तो प्रॉब्लेम भिनला पाहिजे, तुम्हाला ते सोडवण्यासाठी तुम्हाला तो म्हणजे रात्री झोप नाही आली पाहिजे की हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू, मग ही आयडिया माझी फेल झाली तर या आयडियाने, ही आयडिया फेल झाली तर त्या आयडियाने, अशा पद्धतीने तुम्हाला तो प्रॉब्लेम भेडसावता आला पाहिजे. अशा पद्धतीने ज्यावेळी तुम्हाला रात्री अपरात्री असं तुम्हाला वाटत राहतं की मुझे कुछ भी करके प्रॉब्लेम सॉल्व करना है, मला हे सॉल्व करायचं आहे, हे ज्यावेळी वाटत होतं त्यावेळी तुम्ही त्या एंटरप्रिनरशिपच्या टिपिंग पॉईंटला आलात. तोपर्यंत अरे इथे जळगावमध्ये आता बनाना वेफर्सचा बिझनेस खूप चालला आहे, 2-4 जणांनी केला आहे, मग तो मला पण करता येईल, अशा पद्धतीने बिझनेसमध्ये कृपा करून पडू नका किंवा एंटरप्रिनरशिपमध्ये पडू नका. तुम्ही म्हणजे तुम्ही चुकीच्या मार्गावरती जाताय. पण तो प्रॉब्लेम सातत्याने मला सोडवावा असं वाटतंय, असं ज्यावेळी वाटत असतं त्यावेळी मग तुम्ही नोकरी सोडून म्हणा किंवा तुम्ही जे काही शिक्षण करता ते पूर्ण करून तुम्ही त्याच्यामध्ये उतरू शकता.